पुत्र कोण्या माऊलीचा, लेक कोण्या माऊलीचा,
एवढी दंग पिराची ववी,
एवढी दंग वीराची ववी,
दंग पिराची ववी,
कशी दंग पिराची ववी,
एवढी लावून उभा केली,
एवढी लावून उभा केली,
डोलावाल्याला
डोलवाल्याला दिष्ट झाली, डोलवाल्याला दिष्ट झाली,
मांडले,
सुंबरानं मांडले,
देवाचं घेत येलाय, नव गुरुच घेत येल,
नवदेवाचं घेत येले, नवगुरुचं घेत येले.
सुंबरा नवा मांडला, देवा नाव घेतला,
हे सुंबरा नव मांडले, देव नाव घेतले,
सुंबरा नवा मांडला, देवा नाव घेतला,
हे सुंबरा नव मांडले, देव नाव घेतले,
जातो माझ्या मार्गाला, ववी सुटल्या जाग्याला,
हे जात माझ्या मार्गाला, ववी सुटल्या जाग्याला,
जातो माझ्या मार्गाला, ववी सुटल्या जाग्याला,
हे जात माझ्या मार्गाला, ववी सुटल्या जाग्याला,
संत बाळू मामाया, मामा गेला या निघून,
हे संत बाळूया मामाया, मामा गेला या निघून,
संत बाळूया मामा गावाला,
हे संत बाळूया मामावे,
गाव बेगवे गावाला, भक्त लावले सेवाला,
हे गाऊ बघ गावाला, भक्त लावली सेवाला,
भक्त लावले सेवाला, मंदिर लागले बांधायला,
हे भक्त लावली सेवाला, मंदिर लागली बांधाया,
मंदिर लागले बांधायला, तीर्थ लागली वाढायला,
हे मंदिर लागली बांधाया, तीर्थ लागली वाढाया,
सुंबरानव मांडले मामा तुमच्या दारात,
हे हर हर महादेवा, भोय माझ्या शंकर,
असं तर बाबा, आता महाराजांनी एवढं अमृतासारखं प्रवचन कीर्तन केलं या, आपण उगा माग रासणी करायची म्हणून करायची या. जे काही सांगायचं ते महाराज सांगूनच गेल्यात. आणि आपल्यापेक्षा जेवढं महाराजांनी सांगितलेलं आहे तेवढं जे पब्लिकला कळालंय, त्याच्यापेक्षा जे आपण पेरायचंय ती पाठीमागे रासनीच करायची आहे.
बरोबर आहे.
वेड्या बाकड्या बोबड्या बोलामधनं जसं जमल तशी थोडीशी सेवा आपली करूया. रात्री जशी ओवी सुटली होती तिथून पुढे चालू करायची की दुसरी दुसरी धरता नाही का? मग चालू.
आणि हुलगिया गावात
गावाचा
मालिक
बघत बघत.
ए हुलगिया गावात गावात वे मालिंगाय बघत बघत वे. ए हुलगिया गावात गावात वे मालिंगाय बघत बघत वे. ए लाख लाख या लाख यावे यत्र घेऊन चालेला चालेला वे. ए जाता मला जाताना जाताना वे पंचगंगा नदीला नदीला वे. ए पंचगंगा नदीला नदीला वे तळतांचा पडेला पडेला वे. हे तळतांचा पडेला पडेला वे मुक्काम त्यांचा पडेला पडेला वे. हे अंतरीय कळाल कळाल वे विठू माझ्या देवाला देवाला वे. हे अरे अरे महादेवा महादेवा वे भोले माझ्या शंकर शंकर वे.
या ठिकाणी कुणाच्या तरी टू व्हीलरची चावी सापडलेली आहे. दोन टू व्हीलरच्या चाव्या सापडलेल्या आहेत. त्या चाव्या इथं माईक सिस्टीम शेजारी ठेवलेल्या आहेत. ज्यांची चावी असेल त्यांनी घेऊन जा. दोन गाड्यांच्या चाव्या सापडलेल्या आहेत.
बाबा,
असं म्हणल्यानंतर बाबा
ही झालेली घटना,
एक ज्युपिटर गाडी आहे.
झालेली घटना बाबा काढलेलं कौतुक बर काय झालं सती अवघड.
आणि गाऊन दाखवायचे बाबा कलियुग.
होय.
अरे त्या महालिंगराया भक्तांना लाख 2 लाख यात्रा घेऊन निघाला.
हा. असं तर बाबा देवापेक्षा आगळा बघत होता बर काय.
आणि इकडं यात्रेला चालला असायला.
होय.
जात असताना पंचगंगा नदीला तळ पडला, मुक्काम पडला.
असं म्हणताय.
तेवढ्या टायमात अंतरी कळला इथे उठी देवाला.
होय.
उठू मध्ये जगा
असं तर म्हणल्यानंतर बाबा मालिंगराया भगत कसा होता बरं का?
कसं होतं म्हणता?
भगत बर का पाच जगाच्या आगळा, पाणी ज्योती पागळा.
आणि इथे देव
असं तर बरं का?
नलावडे 100 रुपये.
देवाला सांगितलं, हाताखाली माणूस नाही कुणी.
होय. होय.
आणि आता आपल्या तिला जायला पाहिजे.
जायला पाहिजे म्हणता. होय.
महिलांना विनंती, आपण श्रमदानाचं काम थोडस करा, भांडी घासायच्यात. ज्या ज्या महिलांना वाटेल की आज जरा जास्त गर्दी आहे आणि भांडी पण जास्त आहे, सर्व महिलांना जाऊ नका, थोडे भांडी घासण्यासाठी पण मदत करा. दिगंबर तांबे 500, कुसुमताई शिंदे 100 रुपये.
स्वराज गणेश नलावडे, ते बाईक बोंबलन मला.
स्वराज गणेश नलावडे 100 रुपये.
म्हणून त्या टायमाला देवाने विचार केला, म्हणे ध्यानी.
असं म्हणता.
पुण्य
होय.
म्हणून देवाने विचार केला.